नांदेड शहरात बाजारपेठ बंद,भीमसैनिकाकडून निदर्शने करून शिवाजी नगर पोलीस ठाण्यावर काढला मोर्चा. परभणीमध्ये झालेल्या घटनेनंतर न्यायालयीन कोठडीत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. सकाळपासून नांदेड शहरातील बाजारपेठ बंद आहे. आज वेगवेगळ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत नांदेड शहरातील I T I चौकात निदर्शने केली आहे. पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी शिवाजी नगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. यावेळी पोलीस आणि सरकार विरोधात आंदोलकांनी रोष व्यक्त केला. परभणी येथील बौद्ध वस्तीत जाऊन विनाकारण नागरिकांना मारहाण करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना दहा कोटी रुपये आणि परिवारातील दोघांना सरकारी नोकरीत सामावून घेण्यात यावे अशी मागणी आंबेडकरवादी नेत्यांनी केली आहे.
आज तुम्ही निदर्शन केलं, काय मागणी?
परभणी येथे दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये असलेल्या भारतीय संविधानाच्या शिल्पीची एका जातीय आतंकवाद्याकडून जी मोडतोड झाली, विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये जो मोर्चा निघाला होता, तर त्या मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं काही एलिमेंट्स हेतुपुरस्पर घुसले आणि त्यांनी हिंसक कारवाया केल्या, तर त्या कारवाया करणाऱ्या लोकांवर तात्काळ कारवाई होणं गरजेचं होतं. परंतु पोलिसांनी दोन दिवसाच्या नंतर बौद्ध वस्तीमध्ये जाऊन जे अठ्ठेचाळीस तास कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्याच्यामध्ये अनेक लोक, अनेक महिला घायाळ आहेत, त्यांचे डोके फुटलेले आहेत, हाताला फ्रॅक्चर आहेत, पायाला फ्रॅक्चर आहेत. त्याचबरोबर जे आहे ते सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो तरुण आहे तो पी सी आरमध्ये म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारहाण केल्यामुळे एम सी आरमध्ये मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जर न्याय मिळायचा असेल तर त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांची तात्काळ बदली झाली पाहिजे आणि एल सी बीचे जे पोलीस निरीक्षक आहेत तर त्यांनी हा सगळा धुडगूस घातलेला आहे, त्याच्यामुळं त्यांच्यावर जे आहे ते मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत आणि गस्त घालणारे अठ्ठेचाळीस तास पोलिंग कोम्बिंग ऑपरेशनमध्ये गस्त घालणारे जे अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांच्यावरही मर्डरचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना व आंबेडकरवादी पक्ष संघटनांच्या वतीने आज नांदेड जिल्हा बंदचं आवाहन केलेलं होतं. आमचा बंद आता एक वाजेपर्यंत सुरळीत आहे, कुठेही कोणता अनुचित प्रकार घडलेला नाही आहे आणि हा आमचा बंद सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहील. दोन प्रमुख मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत. त्यामध्ये पहिली मागणी तर मी सांगितलेली आहे की पोलिसांवर जे आहे मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या व्हाव्यात आणि सोमनाथ सूर्यवंशी जो या भारतीय संविधानाचं शिल्प विटंबनेमध्ये शहीद झालेला आहे, या देशाचं भारतीय संविधानाच्या समर्थनात उतर उतरलेला जो काही आमचा सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याच्या परिवाराला दहा करोडचा मुआवजा हा राज्य सरकारनं द्यावा आणि त्याच्या परिवारातल्या दोन सदस्यांना जो आहे ते शासकीय नोकरी द्यावी, या अनुषंगाने जो आहे तो आजचा आम्ही महाराष्ट्र बंदमध्ये नांदेड बंद जे आहे ते आज आम्ही केलेलं आहे.